नाही पाहिजे. त्यांची 2 दिवसामध्ये एन्काउंटर करायला पाहिजे. त्याला जगण्याचा काहीच हक्क नाही आहे त्यांना. कशाबद्दल त्यांना हक्क देता एवढ्या दिवस जगण्याचा? त्याला लगेच सोपवा तुम्ही.
आरोपीला फाशी देऊन आम्हाला न्याय मिळवून द्या, असा टाहो फोडत शिर्डीतील दुहेरी हत्याकांडात मृत्यू झालेल्या दोन कामगारांच्या मुलींनी करत आरोपींना कठोर शिक्षा कारवाईची मागणी शिर्डीतील आयोजित केलेल्या ग्रामसभेत केली. यावेळी उपस्थित असलेल्या शिर्डी ग्रामस्थांनी या दुर्दैवी झालेल्या घटनेचा निषेध करत पोलिसांच्या दुर्लक्षामुळे शिर्डीत सुरू असलेले अवैध धंदे, वाढत असलेली गुन्हेगारी व ग्रामस्थांकडून तक्रारपेटीत दाखल झालेल्या विविध विषयांच्या तक्रारींचा पाढा वाचत पोलिसांनी शिर्डीतील गुन्हेगारीचा एक महिन्याच्या आत बंदोबस्त न केल्यास पोलीस ठाण्याला कायमस्वरूपी कुलूप ठोकण्याचा इशारा देत शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी ग्रामस्थ हातात दंडुके घेऊन रस्त्यावर उतरतील, असा इशारा ग्रामस्थांनी पोलिसांना ग्रामसभेत दिला. शिर्डीतील साईबाबा संस्थानमध्ये सेवेत असलेले सुभाष घोडे व नितीन शेजूळ तसेच शिर्डीतील ग्रामस्थ कृष्णा देहरकर यांच्यावर 6 फेब्रुवारी रोजी पहाटे शिर्डीत दोन गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केला. त्यात सुभाष घोडे व नितीन शेजूळ या संस्थांमध्ये कामावर जाताना दोन व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर कृष्णा देहरकर यांच्या शरीराला मोठ्या प्रमाणात इजा झाल्यानं त्यांच्यावर लोणी इथं उपचार सुरू आहेत. शिर्डी हे दुहेरी हत्याकांड करणारे दोघे आरोपी गुन्हेगार असून त्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे दाखल असताना देखील आरोपी पोलिसांच्या दुर्लक्षितपणामुळे मोकाट असल्यानं त्यांनी हा गुन्हा केला. हे ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्यावर ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध करत पोलिसांच्या आशीर्वादामुळे शिर्डीत मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे सुरू असल्यानं या ठिकाणी गुन्हेगारी वाढत असून गुन्हेगारांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी शिर्डीत सोमवार 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ग्रामसभेचं आयोजन करून 4 ते 5 दिवसांपूर्वी मारुती मंदिरात ठेवलेल्या तक्रार पेटीत नागरिकांनी शिर्डी शहरातील नागरिकांच्या समस्यांबाबत तक्रारी पेटीत टाकण्याचं आवाहन केलं होतं. या तक्रार पेटीत दाखल झालेल्या तक्रारी तसेच शिर्डीतील गुन्हेगारी रोखण्यासाठी ग्रामस्थांनी ग्रामसभेत आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे या दोन व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला. शिर्डीत अनेक राज्यातील तडेपार गुन्हे शिर्डीत फिरतात, परंतु त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. शिर्डीत मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्रीचा रॅकेट आहे, याची पोलिसांना माहिती असताना देखील कारवाई केली जात नाही. तसेच काही हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय केला जातो. शिर्डीतील काही दुकानदार भाविकांना फूल, हार तसेच विविध वस्तू मनमानी दर देऊन विकतात. अवैध व्यवसाय करणाऱ्या तसेच भाविकांकडून वस्तू विक्रीचे जादा दर घेणाऱ्या दुकान व हॉटेल मालकांवर कारवाई होणं गरजेचं आहे.
शिर्डीतील अवैध वाहतूक व्यवसाय बंद करा. नशेची साधनं पुरवणाऱ्यांवर कारवाया करा. CCTV कंट्रोलमध्ये पोलिसांचं दुर्लक्ष नको. कोणत्याही गुन्हेगारांच्या कार्यक्रमात जाऊ नका. फ्लेक्सवर फोटो छापून देऊ नका. मारुती मंदिर व कानिफनाथ मंदिर चौकात, बस स्थानक, कालिकानगर, श्रीरामनगर या ठिकाणी पोलीस चौक्या सुरू करा. ग्राम सुरक्षा दल व कृती दलमध्ये सामील व्हा. भाडेकरूंचं व्हेरिफिकेशन व नोंदणी करा. उपनगरात ही गस्त घाला. नगर परिषद कॉम्प्लेक्स इमारतीवरील गर्दुल्यांवर कारवाई करा. घटनेतील मैतांच्या वारसांना संस्थानात नोकरी द्या. महाविद्यालय शहराबाहेर तिकडेही टवाळखोर तरुणांचा बंदोबस्त करा. रात्री 11:30 ते 5 वाजेपर्यंत व्यवहार पूर्ण बंद ठेवा. भाविकांची फसवणूक करणारे एजंट, दुकानदार, त्यांचे मालक यांच्यावर गुन्हा दाखल करा. शहरातील खाजगी सावकारकी मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तिला आळा घाला. शहरातील लहान मोठ्या गुन्हेगारांना मोक्का लावा. भाविकांना फसवणाऱ्यांना, लुटणाऱ्यांची यापुढे गय केली जाणार नाही असा शिर्डीतील नागरिक व भाविकांना होणारा त्रास, तसेच शिर्डीत कोणत्या ठिकाणी गुटखा, मटका, दारू राजरोसपणे कुठं विकला जातो, अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहनं किती याचा आकडा व माहिती ग्रामस्थांनी पोलिसांसमोर वाचून दाखवली. यावेळी नागरिकांनी अत्यंत तीव्रपणे आपल्या भावना व्यक्त करत आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. शिर्डीतील नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी गेल्या 4 ते 5 दिवसापासून कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे. ती कारवाई सातत्यानं सुरू ठेवावी. तसेच संस्थान प्रशासनानं मंदिर परिसराच्या बाहेर देखील भाविकांना नशेखोर टार्गेट व्यक्तींकडून त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी फिरते पथक नेमावं अशी यावेळी ग्रामस्थांनी मागणी केली.
आरोप हा पोलिसांवर आहे. त्यांनी ऑन कॅमेरा आज हा मर्डर होताना बघत असताना ही कारवाई काही केलेली नाहीये. सकाळी 7 वाजता ही जेव्हा जेव्हा ते फेरीला गेले, रोडवर असताना त्यांनी मर्डर म्हणून त्यांनी ही केस बाजूला केली आणि निघून गेले. ॲक्सिडेंट केस म्हणून बाजूला केली आणि निघून गेले. तर त्या दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढीच आमच्या कुटुंबियांची मागणी.
VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.